तर hey guys, good morning, welcome to my new vlog. जय श्रीराम मित्रांनो. तर कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही चांगलेच असताल. तर मित्रांनो, आता वाजले सकाळचे 9:30. तर आता माझा 10:30 वाजता क्लास आहे, ऑनलाईन लेक्चर आहे. तर आता ते ऑनलाईन लेक्चर करतो मी 10:30 ते 1:30 वाजेपर्यंत आहे. आणि ती ऑनलाईन लेक्चर झाल्यानंतर ना तर आता मी रानात जाणार आहे. ती गवात जरा वाढली ती कापायसाठी. तर चला आता ऑनलाईन क्लास झाल्यानंतर भेटतो तुम्हाला. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आता माझा ऑनलाईन लेक्चर झाला आहे. तर आता चला आपण जाऊया आता रानात.
तुम्ही बघू शकता की गाडी आहे आपली. चला आता जाऊया रानामध्ये गावात कापाय.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की मी आता रानामध्ये आलो.
तर आता आम्ही एवढं गावात कापले आणि आता एवढं राहिले. तर
मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आता ही वलं गावात आहे. मग अशी मी वाळकं गावात काढलं सगळं कापून. तर ही वलं गावात पटापटा निघाना. तर आता मी ही सगळं वाळकं गावात वलं गावात काढतो. वाळकं झाले आता, पलीकडे बाजूला वाळकं आहे आता. तर ही वलं पटापटा काढतो.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आता ही सगळं गावात अगोदर काढलंय मी मागचं वाळकं, ही वळ राहिले सगळं.
तर फायनली मित्रांनो, आता आपल्या अर्ध्यापर्यंत कापून झालेलं आहे
गावात. तुम्ही बघू शकता सगळं कापून झालंय. आणि इकडं मस्त एक वातावरण चांगलं झालेलं आहे पावसाचं. आणि इकडं ऊन आहे भारी मस्तपैकी.
तर चला आता आपण घरी जाऊया आणि घरी जाऊन मग सगळे आता पोरं.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, तर बघा कसला भारी व्ह्यू आलाय, वातावरण एकच नंबर झाले. चला आता घरी जाऊया. तर तुम्ही बघू शकता की आता मी घरी जात होतो, तेवढ्यात मला केळीचा घड दिसला पिकलेला. तुम्ही बघू शकता वरती दोन केळी पिकलेली आहेत. तर चला आता त्याला काढतो मी आणि घरी नेतो. तुम्ही बघू शकता नारळाचं झाड आहे इथं बाजूला, नारळ पण बघतो आता पडल्यात का. चला आता हे काढतो मी.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आता मी इळा घेतलाय. सर्वात पहिलं आता हिथलं ही छाटायचं, काढून टाकायचं बाजूला. आणि ज्या झाडाला गड आलाय ना त्या झाडाला वाईट असं पाणी काढायचं वाईट. म्हणजे कसं होतं, म्हणजे झाडाला काय होत नाही आणि चीक अजिबात पडून द्यायचं नाही हातावर पायावर. तर आता मी गडाला धरलंय बघा आणि डायरेक्ट आता इथे ह्या हातानं मारतो, बघू शकता. तर बघू शकता तुम्ही, केळीचा घड काढलाय आपण. तर आता ह्याला घरी नेऊया, चला. तर मित्रांनो, मी आता केळीचा घड काढलाय, आता त्याला घरी नेऊया. तिथं गाडी आपली, तर नेऊया, चला. तर आता ह्याच्यातलं इळा आणि जी जी बारकी गोष्ट ती डिगीत ठेवतो, कारण डिगीला ह्याला पिशवीला खालनं बोगदा पाडलाय, ही बघा. तर आता हे ठेवतो बारकी चीज बीज सगळं ह्याच्यात आणि हे पुढं ठेवतो. आणि चला. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की पोरं आल्यात सगळे. आता आपण पण येऊ माघारी, आता ही घरी पोचवून. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की मी आता घरी आलोय. आता ही खाली सगळं उतरू, सोनं तिथं आहे आणि जाऊया हायस्कूलकडे आता, चला. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की पाऊस आलाय. पावसामुळं आता आपण काय जाऊ शकणार नाही हायस्कूलकडं. तर आपली गाडीमध्ये ती आता आपण लावूया बाजूला. तुम्ही बघू शकता की इथे गाडी लावली, तर पुढं लावूया, चला. तर मित्रांनो, आता आपली गाडी इथं लावलेली. तुम्ही बघू शकता कसला वाहन मिळालं आणि त्यात पाऊस.
आता जरा पाऊस थांबल्यानंतर 7:30, 7:45 वाजता जिमला जातो, तेव्हा तुम्हाला दाखवतो जिम. चला.
तर चला मित्रांनो, आता मी जिमला निघालो, तुम्ही बघू शकता. चला आता. आता इथं बघू शकता तुम्ही, सुजल आणि सोनू व्यायाम करतात. तर चला आता आपण पण करूया व्यायाम. ए म्हणून आला होय. हा.
तर मित्रांनो, आता मी तुम्हाला आलो घरी, तुम्ही बघू शकतो. तर चला, कसं वाटला तर चांगला वाटला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर thank you for watching this vlog. Bye.